पण देवेंद्र दे फडणवीस साहेबांवर त्यांचा सा विश्वास नाही परंतु त्यांच्याविषयी बोलले तर त्याची चौकशी व्हावी आमची पण मागणी आहे ना आम्ही कुठे नाही मागणी करत आहे मनोज जारांगे पाटलाच्या आंदोलनाचा आदर करावा लागेल मागणीचा विषय वेगळा पण मनोज जारांगे पाटलाच्या आंदोलनाला जर भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीने जर मराठ्यांच्या विरोधात भूमिका घेत असेल तर मला सभापती महोदय नाही बसून बोलायचं नाही शांतारा खर तर पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये कठोर निर्णय सभापती महोदय तुम्ही मला एवढा वेळ टू एटी नाईन ला दिला नाही एवढा वेळ भारतीय जनता पार्टी गटनेतेला दिला खरं तर हा अन्याय खर असते खरं तर हा अन्याय पण माझा या विषयातला मुद्दा असा आहे मनोज जरांगे पाटलांनी आरोप स्पेसिफिक उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या यांच्यावर केलेले आहेत परंतु मागचं सगळं दोन चार सहा महिन्याचं आंदोलन बघितलं तर त्यांनी मान्य मुख्यमंत्र्यांवर कधी आरोप केले नाही मान्य उपमुख्यमंत्र्यांवर कधी आरोप केले नाही सभापती पण नाही केले मला बोलू द्या सभापती महोदय त्यांनी सगळे नाव घेत मला तुम्ही एक मिनिट संख्यमंत्र्यांवर आरोप केलेले नाही उपमुख्यमंत्र्यांवर दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांवर आरोप केले नाही तर स्पेसिफिक स्पेसिफिक देवेंद्रजी फडणवीस यांच्यावरच का आरोप केले आमचंही म्हणणं त्याची चौकशी व्हावी आम्ही कुठे नाही म्हणतोय याची चौकशी झालीच या पाहिजे कारण आजही त्यांच्या बोलण्यातून असं वाटतं की मान्य मुख्यमंत्र्यांवर मनोज जरांगे पाटलांचा आजही विश्वास आहे कमी जास्त असू शकतो पण देवेंद्र फडणवीस साहेबांवर त्यांचा विश्वास नाही आणि याच्यात जातीयवाद निर्माण करणं आणखी काही काय काय तुम्ही बोलले मला लक्षात नाही ते काहीतरी बोलले तुम्ही मी काय बोलत नाही मी जातीयवादाचा काही बोलत नाही परंतु त्यांच्या विषय बोलले तर त्याची चौकशी व्हावी आमची पण मागणी ना आम्ही कुठे नाही मागणी करत आहे आणि म्हणून मी तर म्हणतो सगळे ज्यांनी ज्यांचं नाव त्यांनी घेतलं सगळ्यांचे कॉल चेक करा कोणाकोणाचे फोन आले त्यांचे जे जे सहकारी आता इकडे तिकडे जातात ते कोणाकोणाला भेटले त्यांनी कोणाकोणाला फोन केले याची चौकशी होते एसआयटीची कार्य कक्षा जरा मोठी करा ते जे त्यांनी छोट्या छोट्या लोकांचं कारण मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा आदर करावा लागेल मागणीचा विषय वेगळा पण मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाला जर भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीनं जर मराठ्यांच्या विरोधात भूमिका घेत असेल तर मला लागेल आणि म्हणून मनोहर जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या भूमिकाविषयी या सगळ्या भूमिका असू शकतात